नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळेला असे वाटते की जीवनामध्ये दिशा हरवली आहे. काय करायचे, कोणावर विश्वास ठेवायचा, पुढचे पाऊल कोणते, काहीच समजत नाही. अशा वेळेला आपण मार्गदर्शनासाठी स्वामींकडे प्रार्थना करतो. स्वामी नेहमी शांततेत एखाद्या संकेतामधून किंवा अनुभवामधून बोलतात. स्वामींचे मार्गदर्शन समजून घेण्यासाठी आपले मन शांत, स्थिर आणि श्रद्धायुक्त असावे लागते. स्वामींचे मार्गदर्शन समजून घेणे महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्या जीवनाला दिशा आणि स्थैर्य देते. जेव्हा आपण एखादा निर्णय घेताना गोंधळून जातो, दिशा सापडत नाही, तेव्हा स्वामींचे मार्गदर्शनच आपल्याला योग्य वाट दाखवते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामींचे मार्गदर्शन आपल्याला सतत मिळत राहावे यासाठी आपण काय करावे. दररोज स्वामींचे नामस्मरण करण्याची सवय लावावी. स्वामींचे मार्गदर्शन ऐकायचे असेल तर मनाला शांत करणे आवश्यक आहे. स्वामी हे नेहमी शांततेतूनच बोलतात. स्वामींचे नाव घेणे म्हणजे त्यांच्याशी थेट संवाद साधण्यासारखे आहे. रोज अगदी 5 मिनिटे का होईना स्वामींचे नामस्मरण करावे. श्री स्वामी समर्थ असे अगदी हळूहळू मन लावून नामस्मरण करावे. स्वामींकडे काहीही मागू नये, बोलू नये, फक्त शांत बसावे आणि नाम घेत राहावे. स्वामींसमोर बसून नामस्मरण करणे शक्य नसेल तर चालता बोलता, उठता बसता, काम करत असताना स्वामींचे नाम घ्यावे. थोड्याच दिवसात तुम्हाला जाणवेल की मन शांत होत आहे आणि विचार स्वच्छ होत आहे. जेव्हा आपल्याला मन शांत, स्थिर आणि हलके वाटते, ते स्वामींचे मार्गदर्शन असते. मनाच्या या शांततेमध्ये आपल्याला स्वामींचे उत्तर मिळून जाते. अशा प्रकारे नियमित नामस्मरणाची सवय लावली तर आपल्याला हळूहळू जाणवेल की स्वामींचे उत्तर नेहमीच मिळत होते, फक्त आपणच ऐकायला तयार नव्हतो. जेव्हा आपण मनापासून स्वामींचे नामस्मरण करतो तेव्हा आपल्याला त्यांची उपस्थिती जाणवू लागते. काही दिवसांनी आपल्याला कळते की परिस्थिती बदलत नाही तरी आपले मन स्थिर होत आहे. निर्णय अधिक स्पष्ट होत आहेत, कारण स्वामींचे नाव घेतले की मार्गदर्शन आपोआपच मिळते. स्वामींचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृतज्ञता. आपल्याला जे मिळाले नाही त्यावर जर विचार करत बसलो तर मनामध्ये असंतोष वाढतो. पण जर आपण स्वामींचे आभार मानले की स्वामी जे दिलेत त्याबद्दल धन्यवाद, तेव्हा मन शांत होते आणि मनामध्ये समाधान येते, विचार स्वच्छ होतात. त्या शांततेमधूनच स्वामींचे मार्गदर्शन सुरू होते. धन्यवाद स्वामी हे दोन शब्दही मनामध्ये मोठा बदल घडवतात, कारण जिथे तक्रार संपते तिथूनच स्वामींची कृपा मिळू लागते. स्वामी माझ्यासोबत आहेत यापेक्षा मोठे भाग्य नाही हा विचार जर मनात रुजला तर भीती, ताण आणि अस्वस्थता आपोआप नाहीशी होते. जर आपण मागण्याच्या जागी आभार आणि स्वीकार ठेवला तर स्वामींचे मार्गदर्शन आपोआप मिळू लागते.
जीवनामध्ये प्रत्येक क्षणामध्ये स्वामींचा अदृश्य हात आपल्याला मार्ग दाखवत राहतो. जिथे स्वामीचरणी आभार असतात तिथे स्वामींचे मार्गदर्शन दिसते. जेव्हा जीवनामध्ये काहीही नीट होत नाही तेव्हा ही सुद्धा स्वामींचीच योजना आहे असा विचार ठेवावा. आपल्या जीवनामध्ये जे काही चांगले किंवा वाईट घडते ते स्वामींच्या योजनेचाच भाग असतो. पण आपण प्रत्येक अडचणीमध्ये घाबरतो आणि हे का घडत आहे असा विचार करत राहतो. त्या क्षणी ही सुद्धा स्वामींचीच योजना आहे असा विचार मनात ठेवावा. काही गोष्टी उशिरा होतात, काही गोष्टी थांबतात, पण त्यामागेही स्वामींचा हेतूच असतो. आपण जेव्हा हे मान्य करतो की आपले आयुष्य स्वामींच्या नियंत्रणात आहे, तेव्हा या विचाराने मनातील भीती नाहीशी होते. जेव्हा आपण स्वामींची योजना स्वीकारतो तेव्हा आपला मार्ग स्पष्ट होतो. कारण जेव्हा आपण विरोध किंवा तक्रारी थांबवतो तेव्हा मन शांत होते आणि विचार स्पष्ट होतात. जर आपण स्वामींची योजना श्रद्धेने आणि मनापासून स्वीकारली तर स्वामींचे मार्गदर्शन आपोआप स्पष्ट होते. निस्वार्थ सेवा म्हणजे स्वामींशी जोडण्याचा सर्वात सोपा मार्ग. स्वामींचे मार्गदर्शन हे सेवेच्या भावनेतूनही मिळते. जेव्हा आपण निस्वार्थी भावनेने एखाद्याला मदत करतो तेव्हा स्वामी आपल्यामार्फत काम करत असतात. अशा सेवेतून अहंकार कमी होतो आणि मन शांत होते. तेव्हा स्वामींचे मार्गदर्शन आतून स्पष्ट जाणवते. एखाद्याला निस्वार्थ मदत केल्यानंतर जे समाधान मिळते त्या भावनेतूनच आपल्याला दिशा मिळते. म्हणूनच एखाद्याची मदत करणे हे फक्त चांगले कर्मच नाही, तर ही मार्गदर्शन मिळवण्याची कृती आहे, जिथे स्वामी स्वतः बोलतात. प्रत्येक मदतीमध्ये स्वामींचे अस्तित्व असते आणि त्या कृतीमधूनच ते आपल्याला मार्ग दाखवतात. दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट स्वामीचरणी समर्पित करणे. रोज सकाळी स्वामींकडे प्रार्थना करावी की आजचा दिवस तुमच्याकडे सोपवतो, जे होईल ते तुमच्या इच्छेनेच होऊ दे. ही एक साधी पण शक्तिशाली प्रार्थना आहे. ही मनातील भीती आणि ताण कमी करते, कारण आता दिवस आपला राहत नाही तर स्वामींच्या हातात गेलेला असतो. या भावनेतूनच स्वामींचे मार्गदर्शन सुरू होते, कारण जिथे आपण नियंत्रण सोडतो तिथूनच स्वामी दिशा देतात. आपण दिवस जर स्वामीचरणी समर्पित केला तर तेच प्रत्येक पावलावर साथ देतात. झोपण्याआधीही डोळे मिटावे आणि मनात प्रार्थना करावी की स्वामी, आजचा दिवस तुमच्या चरणी सोपवतो, जे झाले ते तुमच्या इच्छेनेच झाले. हा भाव मन हलके करतो आणि आपल्याला शांत झोप लागते. दिवसभरामध्ये आपण अनेक गोष्टी अनुभवतो, सकारात्मक आणि नकारात्मक. त्यातील नकारात्मक गोष्टी जर आपण मनात साठवून ठेवल्या तर मन जड होते. त्यामुळे दिवसाअखेरीस संपूर्ण दिवस स्वामीचरणी सोपवावा. याने आपल्या मनावरचा ताण कमी होतो आणि शांतता मिळते. या शांततेमध्ये स्वामींचे मार्गदर्शन सुरू होते. कधी स्वप्नातून तर कधी सकाळी उठल्यावर आलेल्या पहिल्या विचारातून ते आपल्याला दिशा देतात. म्हणूनच दिवस संपताना कधीही कोणतीही चिंता किंवा भीती मनामध्ये ठेवू नका. फक्त एकच भाव ठेवा की स्वामी, आजचा दिवस तुमच्याकडे सोपवतो, उद्याची दिशा तुम्ही ठरवा. आपण जर समर्पित भाव ठेवला तर स्वामींचे मार्गदर्शन नेहमी चालू राहते.
या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण रोज केल्या तर स्वामींचे मार्गदर्शन नेहमी मिळत राहते. स्वामी नेहमी आपल्याला मार्ग दाखवत असतात, फक्त आपण ते ओळखायला शिकायला हवे. स्वामींचे मार्गदर्शन सतत मिळत राहण्यासाठी काही छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी पाळाव्यात, जसे की स्वामींचे सतत नामस्मरण करत राहावे. अडचणीमध्ये सुद्धा ही स्वामींचीच योजना आहे असे मानावे. एखाद्याचे भले करावे. स्वामीचरणी आभार आणि स्वीकार असा भाव ठेवावा. आपल्या दिवसाची सुरुवात आणि शेवट स्वामीचरणी समर्पित करावा. या गोष्टींनी मनातील गोंधळ नाहीसा होतो, विचार स्वच्छ आणि स्पष्ट होतात. स्वामी आपल्याला एखाद्या विचारातून, एखाद्या व्यक्तीच्या तोंडून किंवा अगदी आतील शांततेतून दिशा देतात. त्यांचे मार्गदर्शन नेहमी साध्या साध्या क्षणांमध्ये लपलेले असते. म्हणूनच मार्ग जबरदस्तीने शोधू नका, तर स्वतःला स्वामींसाठी खुले ठेवा. जेव्हा मन श्रद्धेने भरलेले आणि शांत असते तेव्हा स्वामी आपल्या जीवनाचे नियंत्रण घेतात आणि आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचे मार्गदर्शन सतत मिळत राहावे यासाठी आपण काय करावे. जर तुम्हाला खरंच स्वामींचे मार्गदर्शन हवे असेल तर आजपासूनच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी मनापासून सुरू करा. स्वामींना काही सांगायची गरज नाही, ते आपले मन आधीच जाणतात. पण ते फक्त तेव्हाच दिशा देतात जेव्हा आपण ऐकायला तयार असतो. म्हणूनच नामस्मरण करा, मदत करा, कृतज्ञ राहा, दिवस त्यांच्या हाती द्या आणि त्यांच्या योजनेवर विश्वास ठेवा, एवढेच पुरेसे आहे. आजपासूनच सुरुवात करा आणि पहा की जीवन कसे बदलते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.